चला तर मित्रांनो, आज आपण आणखी एका नवीन शाळेमध्ये आलेलो आहोत. ही आहे राणी वाहेगाव या ठिकाणची जिल्हा परिषदची शाळा आहे. ही जी शाळा आहे ही परतूर तालुक्यातली शाळा आहे. पहा, शाळेचं एंट्री तुम्ही पाहताल तर नक्कीच तुम्हाला नवल वाटेल. इतकी खास पद्धतीनं सुसज्ज अशी प्रवेशद्वार सजवलेलं आहे या ठिकाणी. पहा, हे आपल्याला आता एक छोट्या खाणीचं गार्डन बघायला मिळणार आहे या शाळेसाठीचं. ही राणे वाहेगाव या ठिकाणची जिल्हा परिषदची शाळा आहे. पहा, असलं सौंदर्य फक्त या आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्येच बघायला मिळतं आपल्याला. हे असं प्रशस्त असं मैदान आहे. पहा, शाळेचं बघू शकता केवढं मोठं प्रशस्त असं मैदान आहे. शाळेचं कंपाऊंड वॉल पाहू शकतो आपण, केवढी मोठी जागा आहे या शाळेसाठीची आणि एवढं मोठं मैदान आहे. या मैदानाचा पुरेपूर उपयोग इथल्या शिक्षकांनी केलेला आहे. पहा, शाळेचं वृक्षारोपण बघायला भेटणार आहे आपल्याला. कंपाऊंडच्या आतमध्ये शाळेचं जे वृक्षारोपण आहे या सर्व बाबी आपल्याला बघायला मिळणार आहेत. पहा, या अशा पद्धतीची सुंदर आणि स्वच्छ अशी ही शाळा आहे. विशेष म्हणजे या शाळेचं नैसर्गिक सौंदर्य बघण्यासाठी नक्कीच लांबून लांबून इथं बऱ्याच ठिकाणच्या शाळा व्हिजिट देत आहेत आणि तुम्हाला पण नक्कीच नवल वाटणार आहे. शाळेने जे बगीचा बघा, हे गार्डन शाळेचं आपल्याला बघायला मिळणार आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे छोटे छोटे रोपं, प्रत्येक फुलांचे असतील, वेगवेगळ्या पद्धतीचे शोचे झाडं असतील वगैरे, हे अशा सर्व बाबी या शाळेनं जोपासलेलं आहे. स्वच्छतेच्या बाबतीत शाळेला चॅलेंजच नाही आहे, कारण इतकी स्वच्छ आणि सुंदर जी शाळा आहे या शाळेची इमारत आपल्याला समोरून बघायला मिळेल. रंगरंगोटी केलेली अशी शाळा आहे. पहिली ते सातवीपर्यंतची एक शाळा आहे पहा. आणि ही जे विशेष म्हणजे या शाळेचे एक वैशिष्ट्य आहे की या शाळेमध्ये जे विद्यार्थी प्रवेश घेतलेले विद्यार्थी आहेत हे आजूबाजूचे असे एकूण मिळून 5 गावाचे विद्यार्थी आहेत या शाळेमध्ये प्रवेश घेणारे. याच्या जवळच एक सातोना म्हणून गाव आहे, या सातोन्याचे विद्यार्थी आहेत, आजूबाजूच्या परिसराचे सगळे विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणासाठी येतात. आणि विशेष म्हणजे या ठिकाणची गुणवत्ता कशा पद्धतीची असेल, ज्या ठिकाणी बाहेरच्या गावातले विद्यार्थी शिक्षणासाठी येत असतील तर या शाळेची गुणवत्ता आपल्याला नक्कीच वाखाणण्याजोगी असेल असं म्हणायला काहीच हरकत नाही. असं सौंदर्य बघू शकतो पहा आपण. या शाळेचं आपण कितीही कौतुक केलं तर ते कमीच पडतं, कारण या शाळेच्या सुंदरतेच्या बाबतीमध्ये काही शब्द अपुरे पडतात असं मला तरी वाटते. पहा, अशी ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राणी वायगाव या ठिकाणची ही शाळा आहे, परतूर तालुक्यातली शाळा आहे. विशेष म्हणजे ही शाळा जी आहे ही मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ शाळा या स्पर्धेत सहभागी झालेली शाळा आहे. शाळेचा तसा नंबर नसला आला तरी परंतु शाळेनं तिचं जे सौंदर्य टिकवायचं आहे, ज्या भौतिक सुविधा पाहिजेत या अशा सर्व बाबीची पूर्तता या शाळेने या ठिकाणी केलेली आहे. पहा, असा सुंदर असा आपल्याला परिसर आपल्याला या शाळेचा बघायला मिळत आहे. अशा साठीची जी सुविधा आहे ती या शाळेमध्ये आपल्याला अशा पद्धतीची दिलेली आहे. पहा, ही पाणी पिणे सुविधा आहे, मुलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह आपल्याला बघायला मिळणार आहे. या ठिकाणी बोलक्या भिंती आपल्याला बघायला मिळणार आहेत. यासोबतच पहा, या शाळेमध्ये विविध प्रकारचे वृक्ष असतील, रोपं असतील, या सर्व बाबी कुठल्याही भागात पाहिलं तरी आपल्याला एकही जागा रिकामा दिसणार नाही. आपल्याला या ठिकाणी सगळीकडे त्याचा भरपूर फायदा घेतलेला आहे. मुलींसाठीच हे आपण स्वतंत्र स्वच्छतागृह बघू शकतो. पहा, हे स्वतंत्र मध्यान्ह भोजनासाठीचा किचन शेड आहे या ठिकाणी उपलब्ध झालेला. असे स्वच्छ एकही रिकामी जागा या शाळेनं सोडलेली नाही. प्रत्येक ठिकाणी जिथे भेटेल त्या ठिकाणी वृक्षारोपण असेल, सुंदर सुंदर झाडं असतील, अशा सर्व बाबी या शाळेने या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत. तर आपण बघूया एखाद्या वर्गात जाऊन आणि बघूया इथल्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता कशा पद्धतीची आहे. चला तर आपण आता एका वर्गात प्रवेश करत आहोत. बघूया हा वर्ग कितवीचा आहे आणि या ठिकाणचे विद्यार्थी कशा पद्धतीचे आहेत बघूया. हे पहा, कुठलीच रिकामी जागा नाहीये. प्रत्येक ठिकाणी रोपं आणि वृक्षारोपण आहे. छोटे छोटे असे गार्डन वगैरे, असं मनमोहक दृश्य या शाळेत आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आपण एका वर्गात प्रवेश करत आहोत. आता बघूया हा कितवीचा वर्ग आहे आणि या ठिकाणच्या विद्यार्थ्याची गुणवत्ता कशा पद्धतीची आहे. गुड मॉर्निंग मुलांनो. Thank you, sit down. कितवीचा वर्ग आहे मुलांनो आपला? पहिले आणि दुसरीचे विद्यार्थी आहेत. पहा, आणि हे वर्ग बघायला भेटत आहे आपल्याला. बघा किती विद्यार्थी संख्या आहे या शाळेची. अशा पद्धतीचा हा पहिली दुसरीचा वर्ग आहे आणि आपण आता वर्गाच्या आतून बघू शकतो वर्ग कशा पद्धतीचा आहे. पहा, हे पहा, टीव्हीचा संच आहे या ठिकाणी ऑनलाईन शिकण्यासाठी. या सगळ्या बोलक्या भिंती आहेत या शाळेमध्ये. या विद्यार्थ्यांना वाचन करण्यासाठी, प्रयोग करण्यासाठीचे वेगवेगळे साहित्य असतील किंवा मुलांनी सजवलेले आकाशदिवे असतील, या सर्व बाबी मुलांनी तयार केल्या आहेत. आणि असा आपल्याला वर्ग आतून सुंदर अशा पद्धतीचा हा वर्ग बघायला मिळत आहे. पहा, या अशी जिल्हा परिषदची शाळा आहे आणि या सर्व बाबी फक्त आणि फक्त जिल्हा परिषद शाळेमध्येच घडू शकतात. हा, ही दुसरीची विद्यार्थिनी आहे. बघा, काय नाव आहे बेटा तुझं?
ईश्वरी.
ईश्वरी. ईश्वरी, मला सांग तुला काय येतं?
मला पुस्तक वाचते.
पुस्तक वाचन, जे तुमचं अभियान आहे त्याच्याबद्दल, पुस्तकाबद्दल माहिती सांगते तू?
हो.
हा, सांग बरं, कुठला धडा वाचलेला तू?
मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव राणी. राणी आणि रमा दोघी बहिणी आहेत. नेहमी राणी व रमा एकत्र राहत असत. एक दिवस रमा आंघोळ करीत होती. राणी पण तिच्या बरोबर आंघोळ करीत होती. रमाने फुलाचा फ्रॉक घातला, राणीने पण फुलाचा फ्रॉक घातला. रमाने आपले केस विंचरले, राणीने पण आपले केस विंचरले. रमा शाळेत जायला निघाली. आईने राणीला शाळेत जाऊ दिले नाही. शाळेत जायला राणी अजूनही खूपच लहान होती.
छान बेटा, छान. वा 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 वा. बघा, हे असे दुसरीचे विद्यार्थी आहेत. पहा, या दुसरीच्या विद्यार्थिनीनं तिनं जो वाचलेला एक अवांतर वाचनाचा एक धडा होता, त्या धड्याबद्दलच माहिती आपल्याला आता सांगितलेली आहे. असे हे विद्यार्थी आहेत. पहा, या जिल्हा परिषद शाळेतले विद्यार्थी, आपण काय वाचलंय, त्या वाचनातून आपल्याला काय बोध मिळाला, आपण काय शिकलो, या सर्व बाबी हे विद्यार्थी अशा या ठिकाणी स्पष्टपणे सांगू शकतात. बस बेटा.
याच वर्गामध्ये एक कपाटामध्ये ग्रंथालय तयार केलेलं आहे पहा या शाळेने. आता हे आपल्याला अशा पद्धतीचे विद्यार्थ्यांना वाचनासाठीचे पुस्तकं ठेवलेले आहेत पहा. कादंबऱ्या असतील, शास्त्रज्ञांचे पुस्तकं असतील, चिकटबुक असेल, कथांचे पुस्तकं असतील, थोर पुरुषांची माहिती असेल, त्यांचे पुस्तक वाचायचे असतील, जनरल नॉलेज वाचायचं असेल, कथा असतील, वेगवेगळ्या पद्धतीचे असं हे संपूर्ण पूर्ण कपाट भरलेलं आहे पहा. विद्यार्थ्यांना पुस्तकांचं वाचन करण्यासाठी जे जे साहित्य लागणार आहे अशा सर्व बाबी या कपाट भरून या शाळेत ठेवलेल्या आहे. एक म्हण आहे ना आपली, ज्याच्या घरी नसते पुस्तकासाठी कपाट तो होईल भुईसपाट. तर या बाबीचा अवलंब जो म्हणतो आपण, या अशा बाबी या शाळेने जोपासल्या पहा. असे विद्यार्थ्यांना वाचण्यासाठी जे पूर्ण ग्रंथालय या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे पहा. हे पहा या ठिकाणी हे विद्यार्थ्यांनी तयार केलेले चिकट बुक आहेत पहा. आता हे चिकट बुक आपल्याला हे विद्यार्थ्यांनी तयार केले आहेत बघायला दिसेल आपल्याला पहा. भाषा सूत्र आज रामर, सौरलता दिदी, नवदेशांचा उदय भारत, प्राणी पक्षी कीटक जगत, कुतूहल, प्रयोगातून विज्ञान, भाषा सूत, माहिती ज्ञान, मनोरंजन, आरोग्य वार्ता, विषय ज्ञान, मराठी इंग्रजी गणित, अवकाश जगत, हे अशा पद्धतीचे चिकटबुक सर्व काही विद्यार्थ्यांनी तयार केले आहेत पहा. आहे का नाही नवलाची गोष्ट? ही गुणवत्ता असते जिल्हा परिषद शाळेमध्ये. हे आपल्याला असे चिकट बघ माझ्या तरी बघण्यातली पहिली वेळ आहे ही ज्या ठिकाणी मला असे चिकटबुक बघण्यात मिळालेले आहेत पहा. अशा पद्धतीचे सुंदर असे चिकटबुक या विद्यार्थ्यांनी बनवलेले आहेत. या शाळेच्या आता कार्यालयाकडे जात आहोत. हे शाळेचं कार्यालय आहे पहा. आणि या शाळेच्या ज्या या ठिकाणी सर्व जो स्टाफ आहे हा स्टाफ सगळ्या मॅडम आहेत आणि या शाळेच्या मुख्याध्यापिका करवा मॅडम आहेत. आपण आता करवा मॅडम यांना शाळेच्या संदर्भात काही माहिती विचारूया. नमस्कार मॅडम. हा मॅडम, आपण आता मी तुमच्या शाळेत आता प्रवेश केला आणि शाळेत जेव्हा मी आलो त्यावेळेला मला असं वाटलं की शाळा खूप आकर्षक आहे. मला एकदम मन भरून आल्यासारखं झालं की शाळा इतकी सुंदर, मी पहिले वेळ जिल्हा परिषद शाळा इतकी सुंदर बघितलेली आहे. तर ही शाळा सुंदर बनवण्यासाठी आपण नेमकं काय काय केलेलं आहे मॅडम, आणि या शाळा सुंदर बनवण्यासाठी तुम्हाला कोणाकोणाचं सहकार्य लाभलंय किंवा तुमच्या वर्ग शिक्षकांचं सहकार्य कशा पद्धतीने लाभलंय याबद्दल थोडी माहिती देऊ शकता मॅडम आम्हाला?
सुरुवातीला सर मी सुरुवातीपासून सांगते. इथं कसं आहे, अगोदर 86 पटसंख्या होती. गेल्या वर्षी मी शाळा जॉईन केली तेव्हा 86 पटसंख्या विद्यार्थ्यांची होती आणि त्यानंतर मग आता 134 विद्यार्थी आहेत. गेल्या वर्षी 132 विद्यार्थ्यांची पटसंख्या होती. आणि हे सर्व विद्यार्थी सर आमचे बाहेर गावून येतात शाळेमध्ये आणि आमच्या प्रॉपर गावचे म्हणजे 25 ते 30 पटसंख्याच आहे. पण इतर खेडेपाडे जे आहेत, 2-3 गाव आहेत, सालगाव आहे, सातोना खुर्द आहे, भोंडेगाव आहे, अंगलगाव आहे, ह्या शाळेतले लेकरं इथं गाडी करून येतात, म्हणजे ॲटो रिक्षा, पुन्हा छोटी व्हॅन.
म्हणजे इथं आम्ही विद्यार्थ्याकडं सर्वांगीण विकासाकडे जास्त लक्ष देतो. बौद्धिक तर आमची सर्व क्षमता आम्ही करून घेतोच विद्यार्थ्याकडून, परंतु इथं विद्यार्थी हा सर्व परिपूर्ण बनला पाहिजे. त्याला म्हणजे श्रमिक कष्टसुद्धा आम्ही घेतो. सर, इथं आम्ही परसबाग केलेली आहे. परसबागेमधलाच आम्ही भाजीपाला खिचडीला पोषण आहारामध्ये यूज करतो आणि यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांचा सहभाग घेतो. 6वी 7वीची मुलं, 5वी 6वीची मुलं ही सगळी त्याच्यामध्ये काम करू लागतात आम्हाला. आणि विशेष म्हणजे सर, आमच्या शाळेमध्ये आम्ही 4 लेडीज आहेत. गेल्या वर्षी तर आम्ही 3च लेडीज होतो सर, आणि 132 पटसंख्या असताना 3 लेडीज, त्याच्यामध्ये मी मुख्याध्यापिका आणि दुसऱ्या 2 माझा स्टॉप लेडीजच आहे. हो, इथं जेंट्स एकही कर्मचारी नाही. आणि ह्या वर्षी एक जागा भरली पटसंख्या वाढल्यामुळं, आता एक शिक्षण सेविका आली, तर आम्ही 3 सहशिक्षिका आणि एक मुख्याध्यापिका मी चार्ज पाहते.
म्हणजे एवढं शाळेची जी कायापलट केली हे सर्व तुम्ही सर्वांनी मिळून केलेले आहे.
सर्व लेडीज मी आणि सर्व माझ्या सर्व सहशिक्षिका आहेत त्या पण परिपूर्णतेने सहभाग घेतात, विद्यार्थ्याकडून करून घेतात, विद्यार्थीच सगळं करतात आमच्या इथं. जे आम्ही भाजीपाला जे आज वापरतो पोषण आहारामध्ये ते सगळं विद्यार्थ्यांच्या श्रमदानातूनच आहे. पाण्याची व्यवस्थित सुविधा आहे, आम्ही ठिबक केलेला आहे. मुलं मोटर चालू करतात, पाणी देतात, वाफे कसे बनवायचे, रोपं कशी लावायची, त्याची निगा कशी राखायची. आणि जी बाग आम्ही तयार केलेली आहे सर, त्यांना सुद्धा विद्यार्थ्यांना एक एक झाड, एक विद्यार्थी एक झाड या पद्धतीप्रमाणे आम्ही रेकॉर्डला नोंद बी केलेली आहे त्याची, आणि कोणतं झाड कोणत्या विद्यार्थ्याला दिलेलं आहे हे लिहून घेतलेलं आहे. त्यांना लहानपणापासून त्यांना वाढवायचं आणि प्रत्येक झाडाला आम्ही चिठ्ठ्या पण लावलेल्या आहेत. म्हणजे हा तू समजा हा समीर नावाचा मुलगा आहे, तुझं हे आता जास्वंदाचं झाड आहे, त्याला आम्ही चिठ्ठी लावून दिली. तो पूर्ण मोठं वाजेपर्यंत त्या झाडाचं रोज निगा राखतो. पाणी टाकणं, त्याची स्वच्छता करणं, कचरा झाला जमा बाजूला भरून टाकून देणं, वाळलेले पानं गळतात ते, असं आम्ही बागेचं नियोजन करतो.
खूप सुंदर उपक्रम आहे मॅडम तुमचा. नक्कीच इतर शाळा पण हा उपक्रम राबवतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. माझा दुसरा एक प्रश्न होता मॅडम, की येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद शाळा ह्या बंद पडण्याच्या मार्गावर स्थितीमध्ये तयार झालेल्या आहेत मॅडम, कारण जिल्हा परिषद शाळेकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन थोडासा बदलत चाललेला आहे. तर येणाऱ्या काळात सुद्धा आपल्या जिल्हा परिषद शाळा अशाच पद्धतीनं टिकून राहिल्या पाहिजे, अशाच पद्धतीनं विद्यार्थ्यांची संख्या वाढली पाहिजे आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये. यासाठी तुम्हाला इतर शाळांना किंवा इतर पालकांना काय संदेश देता येईल मॅडम?
मी एकच सांगू शकेन की जे शिक्षण जिल्हा परिषद शाळेमध्ये दिलं जातं, आज जे परिपूर्ण विकास आम्ही जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये करत असतो, त्याचा सामाजिक आहे, भावनिक आहे, शैक्षणिक आहे, इतर समाजामध्ये तो वागवत असताना व्यवहारामध्ये त्याला कोणतं ज्ञान आलं पाहिजे, व्यावहारिक ज्ञानसुद्धा आम्ही या शाळेमध्ये त्यांना दिलं जातं. की समजा भविष्यामध्ये तू शिक्षण संपल्यानंतर नोकरीच्या मागे न लागता तुला जर एखादा धंदा करायचा असेल किंवा कोणतं व्यवहार करायचा असेल, ते सुद्धा ज्ञान आम्ही विद्यार्थ्यांना इथंच शाळेमध्ये सर्व शिक्षिका आम्ही सर्वजण त्यांना देत असतो. म्हणजे आमचा विद्यार्थी नुसतं शिक्षण घेऊन बाहेर पडत नाही, तर तो सर्व कलागुण आत्मसात करतो, तो कशामध्येच मागं नाही राहिला पाहिजे, यांचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि यामुळंच सर माहीत नाही की सर आज सुद्धा बाकीचे इतर खेड्याचे लोक म्हणजे मला म्हणतात की मॅडम आम्हाला पुढच्या वर्षी, आता 2 वर्षामध्ये जेव्हा मी चार्ज घेतला तेव्हापासून विद्यार्थ्यांचा ओढा सगळा इकडे आलेला आहे आमच्या या बदल केलेल्या पद्धतीमुळं. तर पुढच्या वर्षीसुद्धा मी कॉन्फिडन्सली सांगते 50 ते 60 ॲडमिशन मला येण्याची अपेक्षा आहे. आणि हे सर्व आम्ही जो बदल केलेला आहे त्यांना त्याच्यामुळं, आणि ते म्हणतात मॅडम आम्हाला पुढच्या वर्षी तुमच्या शाळेमध्ये ॲडमिशन द्या. आज पालक प्रत्येकजण मला म्हणत आहे या 2 वर्षाच्या काळात आम्ही कामामध्ये जे बदल केला, आमच्या अध्यापन पद्धतीमध्ये जो बदल केला, त्यांना व्यवस्थितरित्या शिक्षण देणं, पुन्हा मनोरंजकरित्या आणि सर्व उपक्रम आम्ही इथं राबवले जातो. भाषण स्पर्धा असती, गायन स्पर्धा असती, नृत्य स्पर्धा असती. आम्ही 26 जानेवारी 15 ऑगस्ट या कार्यक्रमामध्ये पण विद्यार्थी जालना या ठिकाणी स्पर्धेसाठी गेले होते. अक्षर ज्ञान वाचन स्पर्धा यामध्ये पण आमच्या शाळेतील 21 विद्यार्थी गेले होते. त्यांनी मेडल आणि प्रमाणपत्र पण आणलेले आहे आणि स्पर्धेमध्ये सहभागी होतात आमचे विद्यार्थी.
नक्कीच आताच आपल्याला मॅडमनं सांगितलेलं आहे की शाळेमध्ये जर विद्यार्थी टिकवायचे असेल, जिल्हा परिषद शाळा टिकवायची असेल तर आपण काय केलं पाहिजे, ज्यामध्ये जे अध्ययन पद्धती आहे त्याच्यामध्ये बदल केला आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे या बाबी जर आपण बदलल्या तर नक्कीच आपल्या जिल्हा परिषद शाळेची विद्यार्थी संख्या वाढणार, गुणवत्ता वाढणार आणि जिल्हा परिषद शाळा टिकून राहणार आहेत असं आता मॅडमनं सांगितलं. नक्कीच मॅडम तुम्ही दिलेला हा सल्ला इतरांपर्यंत इतर शाळा पण घेतील आणि पालकसुद्धा घेतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्ही आम्हाला 2 मिनिटाचा जो वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.